ज्या घरात ही कामे केली जातात, ज्या घरात महिला ही चार ते पाच कामं करतात त्या घरात नेहमी माता लक्ष्मी वास करते. त्या घरात नेहमी सुख समृद्धी राहते, त्या घराची नेहमी प्रगती होत जाते. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व दिले गेले आहे. त्यातल्या त्यातच गुरुवार हा वार अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही गुरुवारी जर काही कामं केले तर शंभर टक्के तुम्हाला याचे पॉझिटिव्ह रिझल्ट बघायला मिळणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. जर का तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. गुरुवारच्या दिवशी जर का महिलांनी घरात नेहमी ही कामं केली त्या तर तर त्या घराची नेहमी प्रगती होईल. त्या घराची प्रगती होईल, मुलांची, पतीची, सर्वांची प्रगती होत राहील. गुरुवार हा दिवस भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. त्याचप्रमाणे गुरुवार हा आपल्या गुरूंचा देखील दिवस आहे. आपल्याला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, प्रत्येक कामात आपली प्रगती होण्यासाठी गुरुवार हा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. म्हणजेच आपल्या गुरूंचा आशीर्वाद असणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, आपल्या गुरूंचं पाठबळ मिळवण्यासाठी आपण गुरुवारी हे काही उपाय, ह्या काही गोष्टी करणं गरजेचं आहे. सर्वात अगोदर म्हणजे बघा, जर का आपण हे उपाय केले तर यामुळे आपल्या घराची प्रगती होणार आहे. आपल्या घरात कोणी जॉब करत असेल, नोकरी करत असेल, तुमचा धंदा असेल, व्यवसाय असेल, त्यात तुमची प्रगती होणार आहे. वैवाहिक जीवन सुखी होणार आहे. त्याचप्रमाणे जर का काही कोणाला पितृदोष असतील तर ते देखील कमी होतात. कोणाच्या कुंडलीत गुरुग्रह हा जर का कमजोर असेल, खालच्या स्तराला किंवा नीच पातळीवर असेल तर बघा त्या पत्रिकेतील, त्या कुंडलीतील कुंडलीतील गुरुग्रह हा देखील मजबूत होण्यास मदत होत असते. आपल्याला जर का प्रत्येक कामात यश प्राप्त करायचं असेल तर त्यासाठी आपला गुरुग्रह हा मजबूत असणं महत्त्वाचं आहे. आता प्रत्येकाच्याच आयुष्यात अडचणी येतील असं नाही, प्रत्येकालाच कामात अडचणी येतील असं नाही, परंतु ज्यांना कामात अडचणी येत आहे, कामात यश प्राप्त होत नाही, घरात अडचणी आहे, त्यांनी आवर्जून गुरुवारी घरात ही कामं करायची आहेच. त्याचप्रमाणे प्रत्येकाने घरात ही चार कामं आवर्जून करायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, तुम्हाला जर का नोकरीमध्ये यश मिळत नसेल, प्रमोशन होत नसेल, कामात अडचणी येत असेल तर ह्या गोष्टी आपल्या कुंडलीत असलेल्या गुरुग्रहाच्या कमजोर असल्यामुळे होत असतात. म्हणूनच आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकून तुम्ही अंघोळ करायची आहे. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला चिमूटभर अंघोळीच्या पाण्यात हळद ही टाकायची आहे. यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. आणि बघा, गुरुग्रह मजबूत झाल्यामुळे आपल्यावर गुरुग्रहाचा किंवा गुरूंचा आशीर्वाद, गुरूंचं पाठबळ आपल्यावर कायम राहतं. यामुळे प्रत्येक कामात आपल्याला यश येतं, अपयश येत नाही. यानंतर महिलांनी गुरुवारी आपल्या घराच्या बाहेर असलेल्या तुळशी मातेची पूजा आपण रोज करत असतोच, परंतु गुरुवारच्या दिवशी आपल्याला चिमूटभर हळद आणि दोन चमचे गाईचं कच्चं दूध तुळशीला अर्पण करायचं आहे. आपण जेव्हा दूध आणतो त्यातील दोन चमचे कच्चं दूध काढून ठेवायचं आणि प्रत्येक गुरुवारी तुम्ही हे दोन चमचे कच्चं दूध आणि चिमूटभर हळद तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे आणि तुळशी मातेची नेहमीप्रमाणे पूजा करायची आहे. आता जर का गाईचं दूध नसेल तर तुम्ही म्हशीचं दूध घेतलं तरी चालेल, परंतु दूध हे कच्चं असावं. यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. भगवान श्री हरी विष्णू यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. यामुळे देखील गुरुग्रह आपला हा मजबूत होण्यास मदत होत असते. त्यानंतर गुरुवारी बघा, आपण फरशी पुसत नाही, फक्त तुम्ही गुरुवारी झाड लोट तुम्हाला करून घ्यायची असते. जर का तुम्हाला वाटलं तुमची पूजा आहे, काही तुम्हाला उपवास आहे, व्रत आहे, तर तुम्ही थोडंसं पाणी घ्या, त्यात थोडंसं गोमतीर टाका आणि ते पाणी संपूर्ण घरात तुम्ही स्प्रिंकल करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला रोज किंवा गुरुवारी सकाळ संध्याकाळ थोडंसं पाणी घेऊन त्यात थोडंसं गंगाजल किंवा चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुमच्या घरात, घराच्या बाहेर, उंबरठ्यावर स सर्वत्र तुम्हाला स्प्रिंकल करायचं आहे. आता तसं बघितलं तर बघा, आपण उंबरठ्याची रोज पूजा करत असतो. काही ठिकाणी केली जात नाही, काही ठिकाणी उंबरठ्याची रोज पूजा करतात. कारण उंबरठा हा असा आहे की त्यातूनच आपण रोज घरात प्रवेश करत असतो, घरात येत जात असतो आणि तिथूनच माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते. आणि म्हणूनच आपल्याला आपला उंबरठा रोज स्वच्छ करून त्याची पूजा करायची आहे, उंबरठा सुशोभित करायचा असतो. त्याचप्रमाणे आपल्याला प्रत्येक शुभ दिवशी हळदीचं लेपन उंबरठ्यावर आवर्जून करायचं आहे. तुम्हाला रोज हळदीचं लेपन करणं शक्य नसेल तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी, मंगळवारी, शुक्रवारी त्याचप्रमाणे प्रत्येक शुभ दिवशी हळदीचं लेपन उंबरठ्यावर करायचं आहे. यामुळे देखील आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते, आपल्यावर आपल्या गुरूंचा कृपा आशीर्वाद राहतो. कोणत्याही प्रकारची घरात नकारात्मक नकारात्मक ऊर्जा येत नाही. माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करते. ज्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते त्या घराची नेहमी प्रगती होत असते. त्याचप्रमाणे ज्या घरावर गुरूंचा आशीर्वाद असतो त्या घरात कधीच कोणालाही कोणत्याही प्रकारचं आजारपण, दुखणं कधीही येत नाही. त्यामुळे तुम्ही तुम्हाला रोज हळदीचं लेपन करणं शक्य नसेल तर किमान गुरुवारी तरी तुम्ही हळदीचं लेपन करायचं आहे. यानंतर बघा, गुरुवारी आपण आपल्या गुरूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. बघा, तुम्ही जर का स्वामींची सेवा करत असाल तर तुम्हाला या दिवशी आवर्जून स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील तीन अध्याय क्रमशः पठण करायचे आहे. एक वेळा किंवा अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तारक मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. ज्यांना अजिबात टायमिंग नसेल त्यांनी तीन अध्याय स्वामी चरित्र सारा सारामृताचे पठण करायचे आहे. एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आपण रोज सेवा करत जरी नसलो तरी देखील गुरुवारी आपल्याला आवर्जून ह्या सेवा करायच्या आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरात सुख समृद्धी धनधान्याची कधीच कमतरता पडू नये म्हणून आपण या दिवशी आवर्जून माता लक्ष्मीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही तुमच्या देवघरात जो दिवा लावणार आहेत त्या दिव्यामध्ये तुम्हाला गुरुवारी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही गुरुवारी माता लक्ष्मीच्या सेवा करू शकतात. श्री सुक्तमचं पठण करा, पुरुष सुक्तमचं पठण करा, लक्ष्मी अष्टक पठण करा, विष्णू सहस्रनाम स्तोत्र या स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकतात. स्वामी चरित्र अवतरणिका याचं पठण तुम्ही गुरुवारी करू शकतात. आता बघा, या दिवशी आपल्या घराच्या बाहेर गुरुवारी आपल्या घराच्या बाहेर जर का आवळ्याचं झाड असेल, केळीचं झाड असेल किंवा औदुंबराचं झाड असेल तर यापैकी कोणतेही झाड असू द्या, आपल्याला गुरुवारी या झाडांची देखील पूजा करायची आहे. बघा, या झाडांना तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं, त्यात थोडंसं तुम्हाला कच्चं दूध टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, धूप दीप दिवा प्रज्वलित करून तुम्ही या झाडांची प्रत्येक गुरुवारी पूजा करू शकतात. केळीच्या झाडामध्ये देखील भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांचा वास असतो. त्याचप्रमाणे औदुंबराचं झाड, त्याचप्रमाणे आवळ्याचं झाड, या झाडांमध्ये देखील आपल्या गुरूंचं गुरूंचं स्थान असतं. आप भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास असतो, दत्तांचा वास असतो, त्याचप्रमाणे आपल्या पितरांचा देखील वास असतो. आपण गुरुवारी जर का या झाडांची पूजा केली तर यामुळे गुरुग्रह मजबूत होतो, त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं, घरात मुलांना प्रत्येक कामात यश मिळतं. त्याचप्रमाणे तुम्ही स्वतःसाठी देखील ह्या सेवा करू शकतात. स्वतःच्या कामासाठी, स्वतःच्या नोकरीसाठी, स्वतःच्या उत्तम आरोग्यासाठी तुम्ही ह्या सेवा आवर्जून करू शकतात.
त्याचप्रमाणे बघा, गुरुवारी सकाळ संध्याकाळ आवर्जून तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे. संध्याकाळी आपल्याला पूजा करताना कोणत्याही झाडाला स्पर्श करायचा नाही, तुम्ही लांबून त्याची पूजाही करू शकतात. त्याचप्रमाणे गुरुवारी आपल्याला आपल्या गुरूंची शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं पठण करू शकतात, पारायण करू शकतात, गुरुचरित्र अवतरणिका तुम्ही पठण करू शकतात. त्याचप्रमाणे व्यंकटेश स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकतात किंवा आवळ्याच्या झाडाची पूजा करताना, केळीच्या झाडाची पूजा करताना तुम्ही या झाडाखाली बसून एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकतात. विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं देखील पठण करू शकतात. पहा, ज्या घरात गुरुवारी ह्या सेवा केल्या जातात त्या घरात कोणत्याही प्रकारच्या अडचणी कधीच येत नाही, वास्तुदोष राहत नाही, अडलेली कामंही मार्गी लागतात. बघा, ह्या सेवा तुम्ही प्रत्येक गुरुवारी करत जा, हळूहळू नक्कीच तुमच्या घरात पॉझिटिव्ह रिझल्ट बघायला तुम्हाला मिळतील. सेवा एकदा केली म्हणजे लगेच त्याचं फळ मिळेल असं नाही. जशी जशी आपली सेवा वाढत जाते, जसे जसे आपले कर्म, जे खराब कर्म आहे त्याचे प्रारब्ध कमी होत जातात, तसे तसे आपल्याला अनुभव यायला सुरुवात होते. आपल्या गुरूंची सेवा केल्याने पहा, गुरु कधीच आपलं वाईट करत नाही. गुरु जेव्हा आपली चांगली वेळ येईल त्यावेळेस आपल्याला जे हवं आहे, जी इच्छा आपली असेल त्या गोष्टी नक्कीच देतात. आपण फक्त आपल्या गुरूंची सेवा करत राहायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही रोज श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण जास्तीत जास्त करायचं आहे. तुम्हाला जर का मासिक धर्म असेल तर यावेळी आपण देवपूजा करू शकत नाही किंवा कोणत्याही सेवा करू शकत नाही, परंतु आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचं अखंड नामस्मरण जप हे करू शकतो. तुम्ही काम करत असताना, घरातले जी कामं असतील ती कामं करत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं तुम्ही सतत नामस्मरण करू शकतात. बघा, नामस्मरणात देखील खूप मोठी शक्ती आहे. तुमचे कठीणातील कठीण कामं देखील फक्त नामस्मरण केल्याने देखील पूर्ण होणार आहे. ज्यांना अजिबात वेळ नसेल, जे काम करत असतील, वर्किंग महिला असतील, ज्यांना घरात खरंच सेवा करायला टायमिंग नसेल, त्यांनी सतत श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं नामस्मरण तुम्ही करायचं आहे. तुम्हाला प्रत्येक कामात नक्कीच यश प्राप्त होणार आहे. काहींना साडेसाती असते, काहींना काहींचे कर्म खराब कर्माचे भोग हे खूप असतात, त्यामुळे देखील त्यांना कामात अडचणी येत असतात. बघा, ह्यामुळे आपल्याला अडचणी येतात, परंतु आपण जर का ह्या सेवा केल्या, आपल्या गुरूंची, आपल्या कुलदेवीची आपण जास्तीत जास्त सेवा केली तर यामुळे नक्कीच आपले मार्ग हे मोकळे होतात. ज्यांना पैशाच्या खूप अडचणी असतील, पैशाच्या खूप समस्या असतील, त्यांनी प्रत्येक गुरुवारी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा करायची आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन सेवा करायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीच्या मूर्तीवर पंचामृताने किंवा स्वच्छ पाण्याने तुम्ही अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्री महालक्ष्मी नमो नमः, श्री महालक्ष्मी नमो नमः हा मंत्र जास्तीत जास्त तुम्हाला म्हणायचा आहे. ज्या घरात श्रीयंत्राची सेवा केली जाते त्या घरात पैशाच्या कधीच समस्या उद्भवत नाही. जर का तुम्हाला पैशाच्या समस्या असतील किंवा तुम्ही कर्जबाजारी झालेला असाल तर तुम्ही श्रीयंत्रावर सेवा आवर्जून चालू करायची आहे. आणि आपण श्रीयंत्रावर जे कुंकू अर्पण केलं आहे हे कुंकू आपण एका डबीत भरून ठेवायचं आणि हे कुंकू आपण दररोज आपल्या कपाळाला लावायचं आहे. एखाद्या शुभ कामाला जाताना, बाहेर पडताना हे कुंकू आपण आपल्या कपाळावर लावायचं आहे. ही सेवा केल्यामुळे ह्या कुंकवामध्ये देवी तत्व उतरलेलं असतं आणि याचे शुभ परिणाम आपल्याला प्रत्येक कामात पाहायला मिळतात. प्रत्येक गुरुवारी तुम्ही माता लक्ष्मीच्या ह्या सेवा चालू करा. तुमच्या पैशाच्या अडचणी शंभर नाही तर एकशे एक टक्के ह्या पूर्ण होणार आहे. फक्त सेवा करताना तुम्हाला त्या मनापासून करायच्या आहेत, किंतु परंतु मनात आणायचं नाही, शंका ठेवून कुठलीही सेवा करायची नाही. आपल्याला होईल तेवढी सेवा आपण करायची आहे. बघा, प्रत्येकजण काम करत असतं. काम करता करता तुम्हाला जितक्या सेवा करणं शक्य असेल तेवढ्या सेवा तुम्ही ह्या गुरुवारी करायच्या आहे. यामुळे माता लक्ष्मी अखंड आपल्या घरात वास करते. माता लक्ष्मी ही चंचल आहे, ती आपल्याला पकडून ठेवावी लागते, ती मुठीत आपल्याला पकडून ठेवावी लागते. तुमची जशी मूठ खोलते तशी माता लक्ष्मी ही बघा पसरते. म्हणजेच माता लक्ष्मीला भरपूर अशा वाटा असतात. माता लक्ष्मीला आपल्या घरात अखंड टिकून ठेवण्यासाठी आपल्याला भगवान श्री हरी विष्णू यांना देखील प्रसन्न करणं गरजेचं आहे. माता लक्ष्मीचं आसन श्रीयंत्र आहे आणि म्हणूनच श्रीयंत्रावर तुम्ही ह्या सेवा चालू करा. ज्या घरात श्रीयंत्रावर ह्या सेवा केल्या जातात त्या घरात माता लक्ष्मी माता लक्ष्मी अखंड वास करते. त्याचप्रमाणे गुरुवारी तुमच्या गुरूंच्या मंदिरात तुम्ही दर्शनाला जाऊ शकतात. स्वामींच्या केंद्रात, मठात तुम्ही दिवसभरात केव्हाही दर्शनाला जाऊ शकतात. त्याचप्रमाणे स्वामी समर्थांच्या केंद्रात, मठात गुरुवारी आरती देखील असते. ज्यांच्या घरात खूप अडचणी आहेत, खूप प्रॉब्लेम आहेत, त्यांनी आवर्जून आरतीला उपस्थित राहायचं आहे. असं म्हणतात स्वामींच्या केंद्रात, मठात जर का तुम्ही कंटिन्यू एकशे आठ आरतीला उभे राहिलात, राहत असाल किंवा राहिला तर तुमचे सर्व प्रॉब्लेम नष्ट होतात, सर्व अडचणी तुमच्या नष्ट होतात.
त्याचप्रमाणे तुम्ही स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचा पाठ करू शकतात, पारायण करू शकतात. तुम्ही गुरुवारी अकरा वेळा तारक मंत्राची सेवा करू शकतात. तुम्ही अकरा वेळा एका ग्लासमध्ये पाणी घ्या, त्यावर हात ठेवा, धूप दीप प्रज्वलित करा आणि तुमच्या देवघरासमोर बसून तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हणा आणि हे तीर्थ तुम्ही तुमच्या घरातील सर्वांना प्यायला द्या. किंवा किंवा एखादी व्यक्ती ऐकत नसेल, चिडचिड करत असेल तर तुम्ही त्या व्यक्तीसाठी देखील ही सेवा करू शकतात. ही सेवा तुम्ही प्रत्येक गुरुवारी करू शकतात किंवा रोज तुम्ही अकरा वेळा अकरा दिवस एकवीस दिवस ही सेवा करू शकतात. ह्या सेवेने देखील अत्यंत प्रभावी असे फायदे होतात. बघा, आरोग्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकतात, एखाद्याच्या नोकरी प्राप्तीसाठी करू शकतात. एखादा व्यक्ती चिडचिड करत असेल, मूल चिडचिड करत असेल तर त्यासाठी देखील तुम्ही अकरा वेळा तारक मंत्राची सेवाही करू शकतात. म्हणजे बघा, सेवा करायला भरपूर आहेत, आपण पाहिजे तेवढ्या सेवा करू शकतो, परंतु जोपर्यंत आपण सेवा करत नाही तोपर्यंत आपले कामं हे मार्गी लागत नाही. आपली जशी जशी सेवा वाढत जाते तशा तसे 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 आपले प्रश्न हे सुटत जातात, आपली कामं ही मार्गी लागत जातात. त्याचप्रमाणे एखादा जर का अडलेला असेल, एखाद्याला खूप प्रश्न पडलेले असतील, खूप टेन्शन असेल, खूप अडचणी असेल, अशा व्यक्तीला देखील तुम्ही स्वामी समर्थ महाराज केंद्रात जायला सांगा, केंद्रात जाऊन सेवा घ्यायला सांगा, स्वामींची सेवा करायला सांगा, नित्य सेवा करायला सांगा. बघा, तुम्ही जर का इतरांचे प्रश्न सोडवलेत तर स्वामी समर्थ महाराज आपले गुरु आपले देखील प्रश्न सोडवतात. आणि म्हणूनच आपण इतरांना किंवा अडलेल्यांना, गरजूंना मार्ग दाखवायचे आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही गुरुवारी गाईला पिवळी पिवळी फळं खायला घालू शकतात. मग तुम्ही केळी घेऊन जा, गूळ घेऊन जा, चण्याची डाळ घेऊन जा. यामुळे देखील आपल्या आर्थिक अडचणी ह्या नष्ट होतात. घरात कुठल्याही प्रकारची कमतरता आपल्याला राहत नाही, वास्तुदोष यामुळे राहत नाही. त्याचप्रमाणे गुरुवारी तुम्ही एखाद्या मंदिरात, मंदिराच्या बाहेर तुम्ही अन्नाचं दान करू शकतात. तुम्ही पिवळी मिठाई, पिवळी केळं तुम्ही एखाद्या गरजूला अन्नदान करू शकतात. त्याचप्रमाणे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या गुरूंसाठी, दत्तां दत्तगुरूंसाठी तुम्हाला पिवळी फुलं वाहायची आहेत. स्वामींची मूर्ती असेल, श्रीहरी भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तुम्ही गुरुवारी आवर्जून त्यांना पिवळ्या कलरची फुले अर्पण करायची आहे. मग झेंडूची फुलं असू द्या, चोनचाफ्याची फुलं असू द्या, त्यांना तुम्ही आवर्जून पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे. पिवळी मिठाई, पिवळी फळं तुम्ही त्यांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे. तर बघा, अशा छोट्या छोट्या अशा खूप काही गोष्टी आहेत त्या तुम्ही गुरुवारी आवर्जून करायच्या आहेत. त्याचप्रमाणे गुरुवारी संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर, उंबरठ्यावर एका मातीच्या पंतीत दोन अखंड फूल असलेल्या लवंग घ्यायच्या आहेत, दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे.
जोपर्यंत हे जळत आहे तोपर्यंत श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त तुम्हाला या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. यामुळे देखील तुमच्या घरात असलेली नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा कमी होईल. घरात जर का खूप वाद, क्लेश, भांडणं होत असतील, एकमेकांचं एकमेकांशी पटत नसेल तर तुम्ही दररोज तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर रोज दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंग, अखंड फूल असलेली लवंग घ्यायची आहे आणि ती प्रज्वलित करायची आहे. या वस्तू जळून झाल्यानंतर तुम्हाला त्या एखाद्या झाडाखाली टाकायच्या आहेत. तर बघा, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या गोष्टी आपण आवर्जून प्रत्येक गुरुवारी करायच्या आहेत. त्याचप्रमाणे अशा भरपूर गोष्टी आहेत की ज्या आपण गुरुवारी करू शकतो, परंतु आपल्याला सर्वच गोष्टी करणं शक्य नाही. तुम्हाला जेवढ्या गोष्टी करणं शक्य असेल तेवढ्या गोष्टी तुम्ही गुरुवारी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.